आता मंडळी, माझा आज व्हिडिओ येणार नाही आहे. आयडियली एक दिवस गॅपने मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करत होते, पण आता व्हिडिओ आज तर येणार नाही आहे. उद्याच्या दिवस गॅप करून पण पुन्हा परवा येईल. खूप जास्त ताप आहे, खूप जास्त. काल मी दवाखान्यातनं जाऊन आले, कोल्हापूरला होते मी काल आणि आता मी नाशिकला आली आहे. तर तो पण ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल माझा जर्नीचा. खूप जास्त दगदग झाली आहे, खूपच प्रचंड ताप आहे. आता पण मी झोपणार आहे. पहाटे आम्ही 3 वाजता आलो आहे, खूप त्रास होतो आहे. तर घरामध्ये पसारा प्रचंड आहे, त्यामुळे सगळा पसारा तुम्ही पाहू शकताय, पूर्ण असं अस्तव्यस्त झालेलं आहे घर. पण तुमच्या सर्वांचे कमेंट्स मी 2 दिवस झाले रिप्लाय केलेले, त्यामुळे मनापासून माफी मागते. मला मोबाईल हँडल करायला सुद्धा वेळ नव्हता. वेळ नव्हता म्हणण्यापेक्षा मी कंटिन्यू झोपूनच होते, इतका त्रास होत होता. आता पण बोलायला ताकद नाही आहे, पण प्रत्येकांचे कमेंट वाचत असताना असं वाटलं की माझी जबाबदारी आहे <coughs> तुम्हा सर्वांना मेसेज द्यायचा आहे की माझी तब्येत खूप खराब आहे, त्यामुळे मी व्हिडिओ नाही करणार. आणि येईल आपले छान छान व्हिडिओज, भरपूर सुंदर सुंदर कॉन्टेंट येणार आहे, कारण माझी मम्मी, माझी भाऊजाई पण येणार आहे, वैशूची गॅदरिंग वगैरे आहे त्यानिमित्ताने. तर छान छान व्हिडिओज येतील, पण आजचा व्हिडिओ येणार नाही, त्यामुळे मला प्लीज माफ करा. आणि तसे आपले शॉर्ट व्हिडिओ आहेत जे मी जुने शूट केलेले आहेत, ते व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे, तर ते नक्की बघा. आणि thank you so much.